हॅलो एव्हरीवन, आज तुमच्यासाठी मी खूप छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. माझ्या रेसिपीचं नाव आहे लाल भोपळ्याची दशमी. हे बघा, तुम्ही बघू शकता, ही तव्यावरती आहे आणि ही तयार आहे. अशा प्रकारे मी एक एक बनवत आहे. याला साहित्य काय लागणार, याची कृती कशी करायची ते सुद्धा आपण बघणार आहोत. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे मी पंपकिन लाल भोपळ्याची दशमी सर्व केलेली आहे. आणि ही लाल चटणी, झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा लिंबाचं लोणचं याच्याबरोबर खायला खूप छान वाटते. सॉस वगैरे खाण्यापेक्षा तुम्ही नक्कीच असं ट्राय करून बघा. आणि लाल भोपळा, याला पंपकिनसुद्धा म्हणतात, कद्दू पण म्हणतात मराठीमध्ये लाल भोपळा. यामध्ये काय विटॅमिन्स असतात, खरंच हा गुणांचा भांडार आहे. यामध्ये vitamin A, B, C, D, E, iron, copper, beta carotene, phosphorus आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचे उन्हाळ्यामध्ये सेवन करायला पाहिजे, कारण याने शरीरातील जी हीट आहे ती कमी होते, आपल्या शरीराला थंडावा मिळतो. यामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, आपली इम्युनिटी पॉवर यामुळे वाढते. यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपलं वजन, याचं जर तुम्ही नियमित सेवन केलं तर यामुळे आपलं वजनसुद्धा कमी होते. हार्टसाठी खूप छान आहे, ब्लड प्रेशर कमी होते, डायजेस्टिव्ह सिस्टीम छान राहते. असं खूप याच्यामध्ये गुणांचा भांडार जरी म्हटलं तरी चालेल. याचे आठवड्यातून खरंच नियमित सेवन करा. साधी सोपी रेसिपी आहे, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. अर्धा किलो दुधी, सॉरी, अर्धा किलो लाल भोपळा मी घेऊन मार्केटमध्ये खूप फ्रेश असा मला मिळाला, मी घेऊन आली, त्याला स्वच्छ धुवून घेतले, त्याची साल काढली आणि याला बॉईल करून घ्यायचे. छान बॉईल झाल्याच्यानंतर त्यामध्ये जे काय पाणी राहिलं असेल ते पाणी काढून टाकायचं. परत याला पॅनमध्ये टाकायचं आणि त्यामध्ये साखर टाकायची. यामध्ये अर्धा किलोमध्ये 6 मीडियम आकाराच्या 6 दशम्या होतात आणि 1 टीस्पून म्हणजे एका दशमीला तुम्ही 2 किंवा 3 चमचे साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर टाकू शकता. जसं आपण डाळीमध्ये कसं पुरण असते त्याला आपण कसं गूळ वगैरे घालतो त्याप्रमाणे टाकायची आणि गरम असल्यामुळे ती साखर त्यामध्ये विरघळते, छान एकजीव होऊ द्यायची ती साखर.
तुम्हाला कलर जर हवा असेल तुम्ही फूड कलर टाकू शकता किंवा हळदही टाकू शकता. मी यामध्ये काहीच टाकलेलं नाही. ओके, छान एकजीव झाल्याच्या नंतर एका प्लेटमध्ये 5 मीडियम साईजचे या पोळ्या होतील किंवा चपाती अशी कणिक घ्यायची. त्यामध्ये हे मिश्रण टाकायचं, आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं. तुम्हाला फ्लेवर हवा असेल तुम्ही वेलची पावडरही टाकू शकता. यामध्ये पाणी टाकायचं काम नाही, यामध्येच होऊन जाते. आणि तुम्हाला आवश्यकता वाटलं तर थोडंसं पाणी टाका. मी एक थेंबही यामध्ये पाणी टाकलेलं नाही. जेवढी कणिक बसेल त्या कणकेमध्येच मी हे पूर्ण मळून घेतलेलं आहे. आणि जसे आपण पराठे वगैरे करतो तसे हे बनवून घ्यायचे. आता राहिला आकार, तर गृहिणी म्हटल्यावर आपण तेवढं नक्कीच करू शकतो. तुम्ही त्रिकोणी, चौकोनी, गोल कशाही आकाराच्या तुम्ही दशम्या करू शकता. याला छान तूप लावून भाजलेलं आहे मी आणि हे सर्व केलेलं आहे. काय मग एवढी बहुगुणी रेसिपी तुम्ही नक्कीच करून बघा. कृती सोपी आहे आणि सर्व गुणांचा भांडार असलेली ही रेसिपी आहे. उन्हाळ्यामध्ये खरंच याचं सेवन करा, शरीरातील उष्णता याने कमी होते. यापुढेही मी अशीच खूप छान सोपी रेसिपी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत bye bye and take care. चला एकदा जवळून बघूया. काय मग सुटलं ना तोंडाला पाणी? कसला विचार करता, या गरमागरम लाल भोपळ्याची दशमी खायला.